गणपती बाप्पा मोरया. चलो, हेच आहे, हेच आहे.
कोल्हापूर.
पेडलिंग करा, पेडलिंग करा सगळे. Okay, stop. Okay, tata, bye bye.
ते पहा, इथे किती मासे आहेत. सगळ्यांनाच लाजवलंस तू, सगळ्यांनाच लाजवलंस तू. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope ठीक असाल. Good morning. सकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता निघालेलो आहे डांडेलीला. सो बॅग पॅक झालेले आहेत आणि आम्ही वेट करतो आमचे फ्रेंड्स यायचा. सो ते आले की लगेच निघू. ओके, सो आमची गाडी आलेली आहे आणि मी आणि माझी फ्रेंड आम्ही दोघी इथून बसतो आहे. आमचा फर्स्ट पिकअप आहे आणि त्यानंतर आम्ही आमच्या बाकीच्या फ्रेंड्सला घ्यायला जाणार आहोत. सो तुम्हाला सांगू इच्छिते, आम्ही हा प्रवास पुणे टू Dandeli करतो आहे आणि Dandeli हे पुण्यापासनं 400 ते 450 किलोमीटर येतं. सो साधारण 7 ते 7.5 तास गाडी आम्हाला चालवावी लागली असती. सो त्यामुळे आम्ही डिसाईड केले की आपण गाडी पण भाड्याने घेऊया आणि ड्रायव्हर पण सोबत घेऊया. ओके, सो बॅग वगैरे ठेवलेल्या आहेत आणि आता मी जातो आहे आमच्या फ्रेंड्सला पिक करण्यासाठी. सो तिथे गेल्यानंतर मग त्यांना पिक करू आणि त्यांच्या बॅग्स वगैरे ठेवू आणि त्यानंतर मग आम्ही आमची जर्नी स्टार्ट करू.
चिवडा आहे, फळं आहे त्याच्यात.
हे ट्रॉली पण वरच ठेवा ना.
आम्हाला अलारामची गरज नाही.
हो.
ते अलाराम ते ऑलरेडी बसते.
हो हो, 3 वाजल्यापासून.
तुम्हाला जास्त ऐकू यायला वाटतं, मला तिकडे येत नाही.
जास्तच मन लावून ओरडतो कोंबडा. <laughs> हो. गणपती बाप्पा मोरया. चलो.
कोल्हापूर पर्यंत माहितच असेल की तुम्हाला.
ओके, सो आम्ही स्टार्ट केलेली आहे आमची जर्नी आणि रस्ते खूप चांगले आहेत, त्यामुळे प्रवासात असा त्रास काही नाही झाला आम्हाला. सो ऑन the way आम्ही ब्रेकफास्टसाठी पण उतरलो होतो. ऑलमोस्ट आम्ही महाराष्ट्राची बॉर्डर क्रॉस केल्यानंतरच उतरले. ओके, सो आम्ही आता ब्रेकफास्टसाठी उतरलो आहे इथे. अण्णा इडली म्हणून हॉटेल आहे. सो बघू इथे काय काय मिळतं ऑप्शन. नाश्त्यासाठी ते भरपूर सारे ऑप्शन होते, बट त्यापैकी आम्ही हे काही चूज केले, म्हणजे रवा डोसा, मसाला डोसा, इडली, उत्तप्पम असं बरंच काही. आणि नाश्ता ट्रस्ट मी गाईज खूप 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 जास्त टेस्टी होता आणि यांचं एक आउटलेट पुण्यात पण आहे, सो नक्की ट्राय करा.
हा. हो हो हो, तेच तेच.
आणि अशी सुंदर सुंदर गाणी एन्जॉय करत आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. छान वाटतंय, वेदर पण खूप छान होतं त्या दिवशी. फ्रेंड्स, वेदर आणि असं छान छान फूड, अजून काय पाहिजे माणसाला लाईफमध्ये, राईट? सो हे लोकं ना इथे बारी बारी झोपत होते, म्हणजे एकजण झोपायचा एकजण उठायचा, त्यामुळे मी यांना रेकॉर्ड करत होते आणि मला खूप हसायला येत होतं. आणि ऑफकोर्स मी ते झोपू शकत नव्हते कारण मी फ्रंट सीटवर बसले होते आणि अशीच मी यांची मज्जा घेत होते. जसंही आम्ही दांडेलीच्या जवळजवळ पोचत होतो ना, तर आम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूला खूप घनदाट झाडी दिसत होती आणि रस्त्यावर ना असे खूप माकडाची पिल्लं आणि माकडं पण खूप दिसत होती. सो फायनली आम्ही पोचलो आहे दांडेलीमध्ये. हे आहे Dandeli गाव, छोटूसंच गाव आहे. इथं खाण्याचे वगैरे तर खूप जास्त प्रॉब्लेम आहे. लकीली आम्हाला रिसॉर्टमध्ये फूड पण इन्क्लूड आहे आमच्या स्टेमध्ये. सो आम्हाला इथे जास्त सर्च करायची गरज नाही पडली. पण ज्यावेळी आम्ही हे गाव फिरत होतो ना, त्यावेळी आम्हाला ही गोष्ट कळली की इथे खायचे आमचे खरंच खूप प्रॉब्लेम झाले असते. सो आम्ही आमचा रिसॉर्ट शोधत होतो.
वा वा वा, फायनली Dandeli reach.
आमचं रिव्हर साईड रिसॉर्ट आहे, त्यामुळे आम्हाला थोडंसं आतमध्ये जायला लागणार होतं. आणि तुम्ही बघू शकता रस्त्याच्या दोन्ही बाजूनी छोटासाच रस्ता आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूनी पूर्ण घनदाट जंगल आहे. आम्हाला तर खूप भीती वाटत होती की ऑन the way कुठला प्राणी मिळतो की काय, आणि बट असं काही झालं नाही आणि फायनली आम्ही आमच्या रिसॉर्टमध्ये
हेच आहे, हेच आहे.
येणारी जाणारी असते लांब.
पोचलो आहे.
कुठे आहे नेमकं मेन
आपलं तुम्ही गाडी सुंदर ठिकाण लावा.
यांची पार्किंग इकडे आहे, हे बघा.
मेन ऑफिस कुठे आहे यांचं?
मेन ऑफिस कुठं तर असेल. काय नाही, त्या पाळणा.
सो हा आहे आमचा रिसॉर्ट. सुंदर आहे, छान आहे. आणि इथे जो आहे हा रिसेप्शन एरिया आहे. सो आम्ही प्री पेमेंट केली होती, हाफ पेमेंट आम्ही केलेली आणि हाफ पेमेंट आम्ही इथे येऊन करणार होतो. सो तेच आमची पेमेंट आणि लास्ट प्रोसिजर होते. आणि रिसॉर्ट कसा आहे किंवा इथे कुठले कुठले स्टेज अवेलेबल आहेत सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करतेच आहे. सो इथे ना खूप सुंदर सुंदर मांजराची पिल्लं होती आणि आम्ही त्यांच्यासोबत खेळत होतो. खूप सुंदर होती आणि खूप मज्जा करत होती ती ह्या छोट्या लॉनमध्ये.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, नको काही करू.
सो आम्हाला इथे पोहोचण्यासाठी 4-4:30 वाजले होते आणि मस्त सनसेटचा टाईम होता, खूप सुंदर व्ह्यू होता, त्यामुळे मी असं छान रेकॉर्ड करत होते. सो रिसॉर्टबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देते. सो आम्ही हे जे दिसत आहे तिथे हे कमांडो टेंट आहेत आणि आम्ही कमांडो टेंटच बुक केले होते. आणि हे जे दिसत आहेत हे पण नॉर्मल टेंट आहेत, हे कमांडो टेंट नाही आहेत. सो प्रत्येक स्टेचे डिफरंट डिफरंट रेट आहेत. सो हे एक स्टे इथे होता आणि हा एक प्ले एरिया आहे. आणि इथे रूम्स पण अवेलेबल आहेत, म्हणजे तुम्ही कपल येत असाल किंवा ग्रुपसोबत येत असाल, फॅमिली येत असाल तर त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही रूम घेऊ शकता. आणि आधीही बोलले होते की हे रिव्हर साईड रिसॉर्ट आहे, तर त्यामुळे आम्हाला वन साईड रिव्हर व्ह्यू होता इथे. सो इथे आम्हाला चार्जेस होते पर पर्सन 1600 रुपये पर डे. आणि याच्यामध्ये काही इन्क्लुडिंग फॅसिलिटीज होत्या, जसं की बोन फायर होतं, रेन डान्स होता, फूड इन्क्लुडिंग होतं आणि काही वॉटर ॲक्टिव्हिटीज पण.
या बाजूला जे दिसत आहेत ते रूम स्टे आहेत आणि त्या रूम स्टेच्या वरती पण छोटे मिनी टेंट आहेत, म्हणजे 2 लोकांसाठी राहण्यासाठी ते वाले टेंट आहेत. आणि इथे एक मोठा असा वुडनचा दिल होता ज्याच्यामध्ये जाऊन लोक फोटो काढत होती आणि सनसेट पण होता, त्यामुळे तिथे फोटो खूप सुंदर येत होते. रात्री इथे बोनफायर असतं, सो खूप मजा येते. आणि बोनफायर आम्ही पण 2 दिवस होतो इथे, सो आम्ही 2 दिवस बोनफायर मस्त एन्जॉय केलं आणि छान होतं सगळं. बघू शकता तुम्ही, खूप Nature नी भरलेलं आहे पूर्ण झाडी, पूर्ण सुपारीची झाडं होती इथे. आणि स्विमिंग पूल पण आहे, फूड इन्क्लूड होतं आमच्या याच्यामध्ये. सो असे 3-4 बोनफायर पण होते इथे आणि छान वाटत होतं सगळंच. सो हे आहे आमच्या रिसॉर्टचं नाव, रिव्हर एज Dandeli. सुंदर आहे रिसॉर्ट, म्हणजे तुम्ही पण जर Dandeli यायचं प्लॅन करत असाल तर विचार करू शकता याच्याबद्दल.
सो हा आमचा डांडेलीचा फर्स्ट डे होता आणि फर्स्ट डेला आम्ही प्रवास करून असे खूप थकणार होतो, त्यामुळे आम्ही या दिवशी कुठलीही ॲक्टिव्हिटी प्लॅन नव्हती केली. सो आम्ही जस्ट जाऊन तिथे चिल करणार होतो. सो आम्ही आलो आणि त्याच्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे होऊन जस्ट रिसॉर्ट फिरलो, थोडंसं पाण्यात खेळलो आणि रात्री रेन डान्स वगैरे असतो तर तोही एन्जॉय केला आणि खाऊन पिऊन आम्ही झोपी गेलो. ओके, सो झाली आहे नेक्स्ट डे मॉर्निंग आणि मी इथे सांगत होते की आज आम्ही काय काय ॲक्टिव्हिटी प्लॅन केलेल्या आहेत, जसं की जंगल safari, water activities, crocodile park बघायला जाणार होतो. पण यापैकी काय आम्ही केलं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. बट असो, मॉर्निंग झाली होती आणि खूप छान इथे वेदर होतं, त्यामुळे सगळेजण इथे फोटो काढत होते. हे लोकं पण इथे ह्या वुडन डीलमध्ये जाऊन फोटो काढत होती. आणि असा टाईमपास करून आम्ही निघालो जंगल सफारी करण्यासाठी. बट आम्ही तिथे गेल्यानंतर आमचा एक पोपट झाला. ॲक्च्युली जंगल सफारीसाठी टायमिंग्स आहेत गाईज, सो तुम्ही जरी याल ना तर थोडं टायमिंग बघून या, कारण जंगल सफारी हे तुम्ही मॉर्निंग आणि इव्हनिंग या दोन्हीच वेळी करू शकता फक्त. जसं की सकाळचं टायमिंग आहे 6 ते 8 वाजेपर्यंत आणि इव्हनिंगला 4 ते 6 याच दोन टायमिंगमध्येच तुम्ही जंगल सफारी करू शकता. सो आम्ही तरी इथे पोहोचलो होतो आणि होप्स तर नव्हतेच, कारण आम्ही इथे ऑलमोस्ट 9:30 वाजता पोहोचलो होतो. सो तरीही आम्ही विचार केला की जरा विचारू आणि आम्ही पोहोचलो तेव्हा तिथे एकही जीप नव्हती किंवा कुठलीच गाडी अवेलेबल नव्हती. सो आम्ही तेच विचारत होतो की आम्हाला आता परत कधी येता येईल, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही इव्हनिंगला येऊ शकता. आणि इथे मी थोडीशी एन्क्वायरी करत होते की इथे किती ॲनिमल्स आहेत, कुठले कुठले आहेत काय. सो याच्यासाठी जंगल सफारीचा सेपरेट व्लॉग आणि एक मोठा व्हिडिओ मी शेअर करते आहे. सो याच्यानंतरचा जो असेल तो थर्ड डे इन Dandeli तोच असेल जंगल सफारी. सो मी त्यामध्ये पूर्ण डिटेल्स तुम्हाला देईलच की इथे कुठले कुठले ॲनिमल्स आहेत, काय आणि आम्हाला काय स्पॉट झालं या जंगलमध्ये, की झालं की नाही ॲक्च्युली. सो ती सगळी माहिती मी तुम्हाला माझ्या त्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच. सो आम्ही आता डिसाईड केलं की जंगल सफारी नाही झालं तर मग आता आपण काय करू शकतो, तर ह्या डेचं युटिलायझेशन करायचं म्हणून आम्ही निघालो आहोत वॉटर ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी. आणि अजून एक गोष्ट, ज्यावेळी तुम्ही रिसॉर्ट बुक कराल ना, सो प्लीज चेक करा, कारण तुमच्या रिसॉर्टकडनं पण तुम्हाला काही वॉटर ॲक्टिव्हिटी फ्री मिळतात. जसे की आमच्या याच्यामध्ये कयाकिंग आणि बोट राईड फ्री होतं. सो प्रत्येक I mean different रिसॉर्टच्या different activities तुम्हाला फॅसिलिटीज फ्री मिळतात.
कहाँ?
कहा ये हसी वादिया, ये हसी वादिया,
हाँ, और <laughs>
ये हसी वादिया.
पण ते भर उन्हात ते लय भारी होतं.
काय?
भर उन्हात.
काय?
हम लोग निकल चुके हैं.
हा,
हा, सात सफारी नाही, भर दुपारी.
भर दुपारी. येस.
भर दुपारी.
असं कधी कधी लागतंय.
हम्म.
लागायलाच पाहिजे, तसंच पाहिजे आहे का नाही?
सगळ्यांनाच लाजवलंस तू, सगळ्यांनाच लाजवलंस तू.
हा सुंदर हात कोणाचा आहे? त्या सुंदर हाताने.
<laughs>
सो हा आहे तो एरिया जिथे आम्ही वॉटर ॲक्टिव्हिटीज करणार आहोत. सो इथे तुम्हाला zip line, kayaking, boat ride, त्यानंतर राफ्टिंग, झॉर्बिंग अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटी करायला मिळतील. आणि ही जी नदी आहे ही काली रिव्हर आहे आणि माहिती असेल काही जणांना तर काली रिव्हरमध्ये खूप साऱ्या मगर पण आहेत.
तो कयाक घूमेगा लेफ्ट में, कंटिन्यू लेफ्ट करेंगे तो राइट में घूमेगा, ठीक है. अपोजिट डायरेक्शन रहेगा, राइट लेफ्ट दोनों करना है तो सीधा जाओगे. रिवर्स चाहे तो पैडल को घुमाने का, back to front auto push करने का, रिवर्स आ जाएगा, ठीक है. येलो रोड के नीचे मत जाओ भूल चुक के भी गए तो आने के लिए बहुत प्रॉब्लम होता है क्योंकि फोर्स उस तरफ है. ठीक है. हाँ? ये लोग मतलब नहीं, वो लोग को जितना भी नहीं, कुछ नहीं सुनने वाले रहते तो वो लोग जाते हैं, ठीक है.
तो जॉर्जिंग के उस तरफ मत जाओ बस, बस इधर मिडल ही प्ले करो.
आणि असे सगळे इन्स्ट्रक्शन ऐकून आम्ही कायाकिंगला सुरुवात केली. मजा येत होती, छान वाटत होतं. मस्त थंडगार पाणी, बट थोडीशी भीतीही वाटत होती, कारण ऐकून होतो की या नदीमध्ये खूप मगर पण आहेत. पण घाबरू नका गाईज, ज्या एरियामध्ये ह्या ॲक्टिव्हिटीज वगैरे होतात तिथे मगर I mean spot नाही होत. त्यांचा पण एक पर्टिक्युलर पॅच आहे त्या नदीमध्ये, बट ते एक एरिया आहे, फक्त त्या एरियामध्येच त्या असतात. सो आम्ही ते थोडा टाईमपास करत होतो, कारण राफ्टिंगसाठी खूप जास्त वेटिंग होती, त्यामुळे इथे थोडा टाईमपास करून मग राफ्टिंगला आमचा नंबर लागला आणि फायनली आमचा नंबर आला आणि मग आम्ही बसलो आणि आम्हाला थोडंसं पुढे राफ्टिंगसाठी घेऊन गेले, कारण राफ्टिंगसाठी एक थोडा वेगळा एरिया असतो, तिथेच राफ्टिंग होते जिथे पाण्याचं प्रेशर वगैरे जास्त असतं. सो भीती पण वाटत होती, कारण मी तर फर्स्ट टाईम राफ्टिंग करणार होते, बट स्टील स्माईल करत होते.
पेडलिंग करा, पेडलिंग करा सगळेजणी.
चलो forward, move forward.
Okay, stop. Okay, all of you turn back. सब लोग इधर देखो, हाय बोलो, टाटा, बाय बाय.
आणि त्यानंतर फोन ठेवला आणि मस्तपैकी आम्ही राफ्टिंग केली. भीती पण वाटली, पण त्याहून जास्त मजा खूप आली आणि खूप छान वाटलं. फर्स्ट एक्सपिरियन्स होता आणि खूप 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 छान वाटलं. तुम्ही पण Dandeli ला येत असाल तर नक्की राफ्टिंग करा, कारण राफ्टिंग नाही केली तर तुम्ही काहीच नाही केले इथे येऊन. त्यानंतर आम्ही रिसॉर्टला आलो, थोडासा आराम केला आणि कपडे चेंज करून डिरेक्टली आम्ही पूलमध्ये उड्या मारल्या.
विवाद.
मस्तपैकी पाण्यात खेळून आम्ही आमचा दिवसभराचा थकवा विसरलो, खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही चेंज वगैरे करून आलो आणि इथे रात्री रेन डान्स होता, बट आम्ही काही गेलो नाही परत, कारण पूर्ण दिवस आम्ही पाण्यातच होतो. सो आम्ही डिसाईड केले की आता मस्त खाऊया आणि बसूया छान गप्पा मारत. सो बोन फायर आम्ही मस्त एन्जॉय केलो, गप्पा मारल्या रात्री हे असं काही दिसत होतं रिसॉर्ट आणि छान होता, छान गेला आजचा दिवस, पूर्ण प्रॉडक्टिव्ह होता, छान ॲक्टिव्हिटीज पण झाल्या, रिलॅक्स पण झालो, एन्जॉय पण केला. आणि असं संपवला आम्ही आमचा डे 2 इन Dandeli. सो डे 3साठी कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज आम्ही प्लॅन केलेल्या आहेत ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. तो नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा आणि I hope you like this video. जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you so much for watching this video guys. Bye bye.